नियंत्रण रेषेवरती पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार. प्रत्युत्तरादाखल भारतानं केलेल्या कारवाईमध्ये पाकिस्तानी चौक्या होरपळल्या. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा भारताची जोरदार कारवाई. पाकिस्तानातल्या कराची बंदरावरती भारतीय नौदलाचा प्रतिहल्ला. 8 ते 12 धमाक्यांनी कराची हादरलं. 1971च्या नंतर कराची बंदरावरती भारताची मोठी कारवाई. भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष्य. साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं. लाहोर, रावळपिंडीवरही जोरदार हल्ले. भारतातल्या 12 शहरांमध्ये पाकिस्तानची आगळीक. भारतानं पाकिस्तानचे 45 मिसाईल आणि 60 ड्रोन पाडले. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला परतवला. भारतीय हवाई दलाचा पाकिस्तानला मोठा दणका. पाकिस्तानची 3 लढाऊ विमानं पाडली. 2 JF-17 आणि 1 F-16 या विमानांचा वेध. सांबा सेक्टरमध्ये जैश ए मोहम्मदच्या 7 दहशतवाद्यांचा भारतीय लष्करानं केला खात्मा. 10 ते 12 दहशतवादी सांबा सेक्टरमध्ये घुसखोरी करण्याच्या होते तयारीत. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केली 10 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बातचीत. ऑपरेशन सिंदूरबद्दल दिली माहिती. America, Japan, France, Germany, Saudi अरेबियाचा समावेश. पाकिस्तान अनागोंदीच्या दिशेनं लष्कर प्रमुख आसिम मुनीरला ताब्यात घेतलं. देशद्रोहाचा खटला चालवणार. शमशाद मिर्झा पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख होण्याची शक्यता. मुंबईतील मच्छीमारांसोबत नौदल अधिकाऱ्यांच्या बैठका. मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याच्या सूचना. नौदलाने आखलेल्या भागात शूट टू किलचे आदेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती बैठक.